हे आमची जुनी कुत्री, ती दोन ती आवडली ती.
गोसावी साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय घडलं ही घटना?
नमस्कार चेतन भाऊ, आपण आलात, आपलं सहर्ष स्वागत. खरं तर घटना अशी घडली, गेल्या महिन्याभरापासून कल्याणपेठ या प्रणाम अपार्टमेंटपाशी दोन कुत्रे आहेत, त्या येणाऱ्या जाणाऱ्या शाळेतली मुलं असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्यावर हल्ला ते करतात रहिवाशांवर. आत्तापर्यंत साधारणतः 24 व्यक्तींना ही कुत्रींनी चावा घेतलेला आहे. पहा, ही जी आत्ता कुत्री येते बघा, ही एक कुत्री आहे, ही कुत्री आहे. आणि आता या कंपाऊंडवर देखील एक कुत्रं बसलेलं आहे. हे कंपाऊंड बसलेलं हे आत्ता आमच्या समोर एका आमच्या महिला भगिनीला यांनी आत्ता चावा घेतलेला आहे. आणि याच्या बाबतीत आम्ही आरोग्य विभागाचे, हा तेच कुत्र, हे कुत्र, ही कुत्री आतापर्यंत ही कुत्री जवळजवळ 22 जणांना चावली आणि हे कुत्रं कालपासून 2 जणांना चावलेलं आहे.
ते तुमच्या मागे आहे कुत्र?
तर आम्ही याच्या संदर्भामध्ये मुख्याधिकारी साहेब फोन करून त्या बाबतीत कल्पना दिली होती. त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या नायकोडी मॅडम आहेत, त्यांना देखील या गोष्टीची आम्ही कल्पना दिली होती. त्यांनी 2 वेळेला 2 ते 4 वेळेला, कालही रात्री 11 वाजता या ठिकाणी टीम आली होती, कुत्रं पकडणारी टीम येते, पण त्यांचं म्हणणं असं आहे की ते कुत्री आमच्या हाती लागत नाही. जर कुत्री यांच्या हाती लागत नसेल तर हे पकडायचे कुणी? मग नागरिकांनी ही कुत्री पकडायची का? आणि आत्ता ज्यांना चावा घेतलेला आहे, प्रत्येकाने जवळजवळ आत्तापर्यंत 24 नागरिकांना हे चावलेलं आहे, मग याला जबाबदार कोण? ते जर म्हणतात की हे हाती लागत नाहीत, आमचे माणसं पकडायला येतात, मग आता हे आम्ही सुद्धा स्वतः कार्यकर्त्यांनी 2 वेळेला ही कुत्री पकडण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला देखील ते हाती लागली नाही. पण याच्यावर नगरपालिकेने तातडीने याच्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. कल्याण पेठेमध्ये आज जवळजवळ 50 ते 60 कुत्री या ठिकाणी मोकाट फिरतात आणि ही परिस्थिती संपूर्ण जुन्नर शहरात आहे.
आतापर्यंत जवळपास आपल्या म्हणण्यानुसार 24 लोकांना कुत्री चावली, तरी नगरपालिका ऍक्शन घ्यायला तयार नाही.
हो, त्यांची टीम येते या ठिकाणी, येते 2 तास तिकडून जाळ्या लाव, तिकडून जाळ्या लाव, इकडून पकड, आणि कारण देते का ते कुत्री हाती लागत नाहीत. मग जर त्या डॉग स्क्वॉड जे पकडणारे त्यांच्या हाती लागत नाही तर मग ही पकडायची कोणी? नागरिकांचं काम आहे का ही पकडणं? हे नगरपालिकेची जर शक्य होत नसेल तर त्यांनी सांगावं आमच्या त्यांनी हे शक्य होत नाही म्हणून. हा लोकांच्या आरोग्याशी आणि जीवनाशी का खेळ करतात? आपण तुम्ही पाहता अनेक ठिकाणी बातम्या की अनेक लहान मुलांचा रेबीजमुळे मृत्यू झालेला आहे. आणि या जर अशा गोष्टी याचं गांभीर्य जर मोठ्या प्रमाणात असतील, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा कुत्र्यांबाबत निर्देश दिलेले आहेत की त्यांना पकडून त्यांची नसबंदी करून किंवा एक वेगळ्या ठिकाणी नेऊन सोडण्याच्या सूचना सर्वोच्च न्यायालयाने दिल्यात. हे असताना सुद्धा नगरपालिका याच्या बाबतीत उदासीन का आहे?
चालतंय, याबद्दल आम्ही नक्कीच उद्या मुख्याधिकाऱ्यांशी बोलून सविस्तर चर्चा करूच, पण नगरपालिकेने याची काटेकोर पद्धतीने दक्षता घेणं गरजेचं आहे.
नाही, तातडीने तुम्ही हा प्रश्न त्यांच्या पुढे मांडा. आम्ही महिना झाले त्यांच्याकडे या गोष्टीचा पाठपुरावा करतोय आणि जर त्यांना या गोष्टी होत नसतील तर ही सगळी कुत्री आहेत ना, मग त्यांनी इथं येऊन राहावं, या कुत्र्यांसोबत राहा म्हणा. तुम्हाला ज्यांना ज्या प्राणी मित्रांना ज्याचं प्रेम आहे ना त्यांनी त्याच्या घरी न्यावी कुत्री. इथं त्याचा नागरिकांना त्रास होतो, त्याचा तातडीने बंदोबस्त येत्या 2 दिवसात झाला पाहिजे.
धन्यवाद सर.